नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी माहिती तंत्रज्ञान केंद्रामध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आपलं यूट्यूब चॅनल आहे कृषी माहिती तंत्रज्ञान केंद्र पाण्याचा शोध. तर आपण जे आहे ग्रामीण भागातील शेतकरी जो अंदाजपंचे विहीर किंवा बोर करत होता, तर त्या शेतकऱ्यांना पाण्याचा शोध करून देणे म्हणजे खरं म्हणजे अजून जगात अशी काही पद्धती उपलब्ध नाही की जी तुम्हाला शंभर टक्के पाणी देईल. परंतु आपण कृषी माहिती तंत्रज्ञान केंद्राच्या माध्यमातून आपण चार पद्धतीने पाण्याचा शोध आपण करत असतो. तर हे आहे ग्राउंड वॉटर ग्राउंड डिटेक्टर. खरं म्हणजे ही हे मिजू डिटेक्टर आहे, ही टेक्नॉलॉजी बाय जपानचं आहे. तर आपण ग्रामीण भागातील शेतकरी वारंवार प्रश्न करतो की आम्हाला विहीर करायची आहे, बोर करायची आहे. तर बरीच लोकं पानाळ्या करणं पण पाणी शोधून घेतात. निश्चितपणानं त्यांनाही पाणी लागतं, आपण असं नाही म्हणत, किंवा कुठल्या पानाड्याला नाव ठेवावं हाही माझा काही हे नाही आहे. परंतु आम्ही जे चेक करतोय तर आम्ही चार पद्धती वापरतो. तर चार पद्धतीमध्ये सगळ्यात पहिली जी पद्धत आहे, मी आता हा सगळा डेमो या ठिकाणी अवघ्या दोन मिनिटामध्ये आपला करून दाखवणार आहे. तर हे जे मशीन आहे, याला हे सेन्सर मशीन आहे, हे मिनरल डिटेक्ट करतं असं कंपनीचं म्हणणं आहे. तर आपण या मशीनला जर असं घेऊन चाललो, आता हा पॉईंट आहे, मी इथं किती उभा राहिलो, या मशीनला काही केलं, कुठल्याही बटनला हात नाही लावला, पण जेव्हा आपण या पॉईंटवर जातो तेव्हा हे मशीन ॲटोमॅटिक मूव्ह होतं, म्हणजे ॲटोमॅटिक फिरतं. म्हणजे या ठिकाणी निश्चितपणानं पाण्याचे अनेक झरे उपलब्ध आहेत. दुसरी गोष्ट, आपण या ठिकाणी बघत असाल की आपला याच्या लाईन जर शोधायच्या असेल तर या मशीनद्वारे लाईन पण शोधता येतात. हे बघा, आपण बघत असाल तर आता ही एक लाईन आपल्या या ठिकाणी डिटेक्ट होते. त्यानंतर आपण बघा ही पण लाईन इथं डिटेक्ट होते. हे बघा, आणखी इथं ही पण लाईन इथं डिटेक्ट होते. त्यानंतर हे बघा, ही पण लाईन इथं डिटेक्ट होते. <clears throat> त्यानंतर आपण नुसतं या मशीनच्या साह्यानेच पाणी बघत म्हणजे पाण्याचा शोध घेत नाही, तर आपल्याकडं दुसरी जी पद्धत आहे जी अनेक लोक यूज करतात, त्यामध्ये जसं पितळी रॉड असेल, पितळी रॉड असेल, लोखंडी रॉड असेल, नारळ असेल, तर हे सगळे प्रयोग आपण या ठिकाणी करणार आहोत. आपण बघू शकता पितळी रॉड जेव्हा आपण या आपल्या पॉईंटला घेऊन गेलो तेव्हा याला बेरिंग आहे आतमध्ये, आपण याला हाताने फिरवत नाही आहे, हे ऑटोमॅटिक बाजूला मूव्ह होतात. त्यानंतर आपण इकडच्या बाजूने जरी समोर गेलो तरी त्या आजूबाजूला मूव्ह होतात, किंवा आपण साईडनं जर चाललो तर त्या लाईन दाखवतात. हा दुसरा प्रयोग. तिसरा प्रयोग जो आहे तो म्हणजे लोखंडी रॉडचा. तर लोखंडी रॉडसुद्धा हे माझ्याच हातानं फिरतात असं नाही, हे आपल्या हातानं सुद्धा फिरू शकतात. हे रॉड आपण जेव्हा आपल्या पॉईंटवर जेव्हा आपण घेऊन जाणार ते ऑटोमॅटिक बाजूला मूव्ह करतात. किंवा ज्या ठिकाणी तुम्हाला सेंटर पॉईंट मिळाला तर सेंटर पॉईंटवर तुम्ही जर हे ठेवलं तर ऑटोमॅटिक हा हा जो रॉड आहे हा मूव्ह होतो. आणि आतापर्यंत आपले जेवढे शेतकरी असेल, जेव्हा आपण पहिला व्हिडिओ बनवला होता तर तेव्हा शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न होते, हे काय खरं नाही किंवा तसं काय नसतं, पाण्याचं कोणाला काय शोध घेता येत नाही. पण निश्चितपणानं आत्तापर्यंत आपण जेवढे शेतकऱ्यांचे पॉईंट बघितलेले आहे तर जवळजवळ शंभरपैकी पंच्याण्णव शेतकऱ्यांचे बोर हे सक्सेस झालेले आहेत. पाणी कमी जादा लागू शकतं, यात कुठलीही शंका नाही. त्यानंतर आपण जो चौथा प्रयोग करतो तो नारळाचा, तो आपण लाईव्ह या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी आपण चाललोय तर हे बघा, आता हे नारळ या ठिकाणी मी आल्यानंतर माझे बोटस हात सरळ आहे, पण हे नारळ ऑटोमॅटिक उभं होतं. हे आपण आपल्या डोळ्यानं सुद्धा बघू शकता. तर आपण चार पद्धतीनं पाणी चेक करतो. त्यामध्ये एक करतो मशीननं, दुसरं करतो पितळी रॉडनं, तिसरं करतो लोखंडी रॉडनं आणि चौथं करतो नारळानं. तर महाराष्ट्रातील सगळ्या शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, अंदाजे विहीर पाडू नका, एक प्रयोग म्हणून. आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे असे प्रश्न होते की बा तुम्ही <clears throat> guarantee घेता का किंवा तुमचा खर्च किती आहे, तर त्या सगळ्या शेतकऱ्यांना माझं सांगणं आहे, आमची फीस वगैरे काहीच नसते, फक्त जो खर्च असतो जाण्या येण्याचा तीच आमची फीस असते, किंवा जे काय असेल ट्रॅव्हलिंग चार्जेस हाच आमचा रेट आहे. दुसरं जो गॅरंटीचा विषय, तर गॅरंटी हा एक वेगळा भाग असतो, पण निश्चितपणानं आत्तापर्यंत आम्ही आमचे जे जुन्या शेतकऱ्यांना ज्यांच्या ज्यांच्याकडे आपण याच्या अगोदर आपण पाण्याची शोध घेतलेला आहे, आपण त्यांना पॉईंट काढून दिलेले आहेत, त्यांचा व्हिडिओ आपण लगेच बघू शकता. धन्यवाद.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी माहिती तंत्रज्ञान केंद्रामध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. तर अनेक आपल्याला जो व्हिडिओ आपण अपलोड केला होता त्या व्हिडिओमध्ये या मशीनच्या संदर्भामध्ये अनेक लोकांचे अनेक प्रश्न निर्माण होते की तुम्ही आम्हाला लाईव्ह डेमो दाखवा किंवा एखादी विहीर झाल्याचं विहीर पॉईंट घेतलेल्याचं यशोगाथा द्या. तर मी आता अशाचपैकी आलो आहे डॉक्टर समाधान आंबोरे सर आंबोरे सर यांच्याकडं. त्यांचं गाव आहे कासारी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूरमध्ये.
कासारी, बार्शी, जिल्हा सोलापूर.
तर आपण इकडे बघत असाल ही त्यांनी विहीर केलेली आहे. विहिरीची साईज आहे बेचाळीस बाय चाळीस, म्हणजे बेचाळीस बाय पन्नास ही करायची आहे. तर आपण या ठिकाणी खरं म्हणजे आजचा जो व्हिडिओ खऱ्या अर्थानं जो बनवायचा आहे तर तो बनवणं याच्यासाठी आहे की निश्चितपणानं शेतकऱ्यांचा अनुभव फार महत्त्वाचा असतो. आम्ही पॉईंट दाखवतो, आम्ही तर आमची बाजू सांगणार, परंतु खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचं मत हे खूप महत्त्वाचं असतं. अशी डॉक्टर साहेबांनी जी विहीर केलेली आहे तर त्या संदर्भात मी डॉक्टर साहेबांनाच या ठिकाणी प्रश्न विचारा विचारणार आहे की डॉक्टर साहेब, आपली भेट कशी झाली आणि भेटीनंतर तुम्हाला कशा कशा पद्धतीनं पॉईंट हे करून दिला होता आणि सध्या विहिरीची परिस्थिती कशी आहे आणि या एरियात पाण्याची आजूबाजूची परिस्थिती कशी आहे त्याबद्दल सांगा.
अ, मी डॉक्टर समाधान आंबोरे. अ, माझी आणि सराची फेसबुक माध्यमातून अ, ओळख झालेली आहे आणि फेसबुक माध्यमातून ओळख झाली असताना मी सराशी कॉन्टॅक्ट केले असताना सरांनी मला सांगितलं की मी एक पंधरा दिवस, वीस दिवस, महिनाभर मी वेटिंगमध्ये आहे. पण मी सराला एक हंबल रिक्वेस्ट करून सराला मी फोनद्वारे बोलवून घेतलं आणि सरांनी आम्हा सरांना आम्ही बोलवून घेतल्यानंतर सरांनी आम्हाला पॉईंट दिला आणि सरांनी आम्हाला पॉईंट दिल्यानंतर सरांनी आम्हाला असं सांगितलं की हे विहीर तुम्ही पन्नास फुटापर्यंत घ्या आणि आम्हाला जी सरांनी सांगितलं की ह्या विहिरीला नऊ फुटाला पाणी लागेल, तेरा फुटाला पाणी लागेल, अठरा फुटाला पाणी लागेल, चोवीस फुटाला पाणी लागेल. पण सरांनी आम्हाला सांगितलं की चौतीस फुटाला पोकळी आहे. पण सरांनी सांगताना सांगितलं होतं की एक दोन फूट इकडं इकडं होऊ शकतंय, पण आम्हाला छत्तीस फुटाला अर्धा फुटांची पोकळी लागलेली आहे. पण आमची आता सध्याला साडेसातची मोटर रोजचं एक तास चालत आहे. पण आमच्या काही अडचणीस्तव की आम्हाला विहीर पन्नास फूट घेता आली नाही. पण आज सरांनी आम्हाला स्वतः सकाळी नऊ वाजता फोन केला आणि सर आम्हाला साडेबारा एक वाजता आमच्या शेतामध्ये हजर राहिले. पण सरांनी आम्हाला आल्या आल्या सांगितलं की एक वाजता विहीर तुमची काय एक वाजता आल्यानंतर की तुम्ही डॉक्टर साहेब की अजून एक दहा फूट विहीर घ्यायला पाहिजे आणि दहा फूट विहीर घेतल्यानंतर तुमच्या विहिरीचं पाणी निघणार नाही. तसेच सरांनी आम्हाला की आडव्या बोरचे बी सात पॉईंट काढून दिलेले आहेत आणि सराचा म्हणण्याचा उद्देश आहे की तुमच्या विहिरीचं पाणी निघणार नाही असं सरांनी आम्हाला म्हणजे अजून बी बोरचे एक सात पॉईंट काढून दिलेले आहेत. आणि आमच्याकडं विहिरीसाठी किंवा काय आता चालू परिस्थितीला आमच्याकडे की बोरसुद्धा बंद पडलेले आहे. पण ह्या भागामध्ये पाण्याचं आवर्षण असताना सुद्धा आमची विहीर एक तास रोजचं पाणी चालू आहे.
दुसरा प्रश्न असा आहे की जी लोक अंदाजे विहीर खोदतात आणि त्यांचे लाखो रुपये वाया जातात, तर आपला जो शेतकरी वर्ग आहे तर त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
कारण की आज आमच्या शेतामध्ये आम्ही टोटल एकोणतीस बोर आणि सहा विहिरी आहेत, पण आमच्या एकाही विहिरीला आणि एकाही बोरला पाणी नाही. पण मी लोकाला असा सल्ला देईन की आधुनिक तंत्रज्ञान निघालंय आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून मशीनद्वारे पाणी बघितल्यानंतर फूल नाही फुलाची पाकळी म्हणून आपण जर थोडा विश्वास ठेवला तर शंभर टक्के सक्सेस होत आहे. पण अंदाजे विहीर पाडण्यापेक्षा की मशीनद्वारे आणि रॉडद्वारे पाणी बघितलेलं कधीही बेटर आणि चांगलं आहे.
दुसरं असं खरं म्हणजे हे व्यवसायानं डॉक्टर आहेत. फेसबुक आणि यूट्यूबच्या माध्यमातून त्यांचं गाव जे आहे तर या गावाला येऊन आपण व्हिजिट करू शकता. पण तरीसुद्धा एक विनंती अशी आहे, आपले जेही प्रेक्षक वर्ग आहे फक्त ते वेळ असेल तरच ते आपला फोन उचलतील आणि प्रत्यक्ष त्यांचा अनुभव सांगतील. त्यांचा मोबाईल नंबर आहे.
अ, माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर पंचवीस पंच्याहत्तर एकोणीस.
तर सर्व जोही आपला ग्राहक वर्ग म्हणजे जेही काही शेतकरी असतील जे खरंच पाण्याला पाण्यासाठी त्रासत आहेत त्यांना विनंती फक्त एवढीच आहे की सरांना जास्त वारंवार कॉल करून त्रास देण्याचा प्रयत्न करू नये. फक्त आपली जी माहिती थोडक्यात त्यांच्याकडनं विचारून घ्यावी, त्यांचा वेळ असेल त्या पद्धतीनं ते आपल्याला उत्तरं देतील. निश्चितपणानं त्यांचं या ठिकाणी समाधान झालं आणि आम्हाला सगळ्यात मोठा आनंद हा झालेला आहे की आपण हा पॉईंट निवडून दिल्यानंतर त्यांना पाणी मिळालं. खरं म्हणजे पाणी हे सगळ्यात महत्त्वाचं धन आहे. शेती जर जिवंत राहायची असेल तर पाणी हा शेतीचा आत्मा आहे. म्हणून निश्चितपणानं त्यांना यश निश्चितपणानं आपण ज्या डिटेक्टरच्या साहाय्यानं, एल रॉडच्या साहाय्यानं आपण हा जो सर्वे केला आणि त्यांना आत्ता हे पाणी मिळालं तर निश्चितपणानं त्यांचा मी मनापासून धन्यवाद करतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी माहिती तंत्रज्ञान केंद्रामध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मी आलोय मुसा पठाण यांच्याकडं. खरं म्हणजे मी गेल्या पंधरा दिवसापूर्वी या ठिकाणी विहिरीचा बोर पॉईंट बघण्यासाठी आलो होतो. त्यांना हा पॉईंट आपण दिला होता. ॲक्च्युली या ठिकाणी आता ही कितीची मोटर टाकली? तीन पंधरा तीन पंधराची मोटर ही बोर घेतल्यापासून कंटिन्यू त्यांची चालू आहे.
तीन तीन पंधरा
चांगलं पाणी यांना लागलं. यांचं गाव आहे खडकावाडी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. महाराष्ट्रातील सगळ्या शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की मी या मशीनद्वारे, रॉडद्वारे आणि नारळाद्वारे हा पॉईंट चेक केला होता. आपण हा लाईव्ह बघू शकता. आणि त्यांचा अनुभव ऐकण्यासाठी त्यांचा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी तीस एकोणनव्वद सदोतीस सदोतीस.
अठ्ठ्याऐंशी तीस एकोणनव्वद एकोणनव्वद सदोतीस सदोतीस.
आपण त्यांना प्रश्न विचारणार आहोत की हा बोर तुम्ही कधी घेतला?
अं, हे गेल्या शनिवारी घेतला.
गेल्या शनिवारी घेतला. बरं, मोटर कशी चालते?
मोटर कंटिन्यू कंटिन्यू चालतो गॅप
बरं, तुम्हाला हे तपासेलचा फायदा झाला का?
झाला ना.
याच्या अगोदर तुम्ही कधी बोर घेतला होता?
बोर घेतले पण फेल गेले.
किती किती बोर तुम्ही याच्या आधी घेतले?
अं, एक साधारणतः अं, पाच बोर झाले सगळे इकडे तिकडे.
चार चार.
त्यांचे पाच बोर याच्या अगोदर झाले होते. हा बोर त्यांचा आता कंटिन्यू लाईव्ह आपण सगळ्या महाराष्ट्रातले जे शेतकरी आहेत ते बघू शकता. निश्चितपणानं त्यांचा अनुभव तुम्ही जो मोबाईल नंबर त्यांनी सांगितला त्या नंबरवर कॉल करून त्यांना विचारू शकता. धन्यवाद.